राम राम, रामकृष्ण हरी. कसे तुम्ही सगळे? आम्ही पण सगळे व्यवस्थित आहोत. आणि काय चाललंय आमची तर सगळी बघा सकाळची कामं चाललेत, धावपळ चालली आहे. आता माझं वरण फोडणी घालायचे, वाट बघते वरण, चपात्या करायच्यात, अजून बरेचशी कामं राहिलेत. आज सकाळी सकाळी निवांत चाललंय जरा. आणि हे आपल्या पांडुरंगाची फोटो इथं लावलेली आहे. आपल्याकडे ते मोहिनीताई हजारे म्हणून आल्या होत्या, तर त्यांचा आपण टाकला नाही मध्ये ब्लॉग कशामध्ये ह्याच्यामध्ये आपल्या व्हिडिओच्या कुठल्या ह्याच्यामध्ये. तर आत्ता आज आपण टाकणार आहोत, कारण खरंच ती मुलगी एक चांगली आहे, ग्रेट आहे, कारण ती तिचं कुटुंब वगैरे सगळं सांभाळते आहे आणि मुलांना खूप चांगले संस्कार दिलेत तिने. तिच्या छोट्या मुलाला तर खूप छान संस्कार दिले. तर आपण प्रत्यक्षात कधी कुणाच्या जवळ जात नाही तर त्याची माहिती ख खरी कळत नाही आपल्याला. तर त्या मुलीला मी प्रत्यक्षात भेटले आपल्या आश्रमात आल्यावर, खूप चांगली आहे, दुःख पण आहे तिला आणि ती स्ट्रगल पण करते आणि स्वतःला मुलांना सांभाळते. तिला काही घरातल्यांनी पण गो काही गोष्टी घडल्या सांगत होती, पण ठीक आहे, पण ती आज खंबीरपणे उभी आहे, काहीतरी मुलांसाठी आपल्या पोट भरण्यासाठी करते आणि सोशल मीडियावर दोन पैसे तिला मिळत आहेत, तर त्याच्यावर तिच्या मुलाचं चांगलं मुलीचं चांगलं शिक्षण करते. आणि प्रत्येक आई करतीच लेकरांसाठी, तर ती पण आई आहे आणि करते. तर परमेश्वर तिला तसं चांगली बुद्धी देवो, तिचे कार्य सगळे चांगले व्हावं. आणि आपल्याकडं पण किराणा तिला यथाशक्ती तिची जितके जमेल तितका किराणा सामान घेऊन आली होती. तर खूप छान वाटलं तिला पण आम्हाला पण भेटून. तर चला आता बाकीची कामं करूया आणि स्वयंपाक पण करायचा आहे, तर स्वयंपाक पण करू आणि तुमच्या सगळ्या आजी लोकांशी थोड्या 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 सगळ्या गप्पा मारू. मी देते वरणाला फोडणी, कारण वरणाला आम्ही असा तडका देतो. डाळ बाहेर अशी कुकरला शिजवलेली आहे डाळ मस्तपैकी, एक जीव डाळ अशी छान शिजवली ना मस्त. आणि ही वरणाचा मी इथं तडका देते. वैशूला म्हटलं तू बाहेर काहीतरी कर, तुझं बाकीचं काम, मी आतलं काहीतरी करते, म्हणून मी हे करते. अजून काम बरंचसं आहे म्हणजे. तर इकडे पडलेत भांडे वगैरे, सकाळचं काम चालू आहे. आणि ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे जिरे, मोहरी, लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे. तर आपण अशा प्रकारे ह्याला तडका देऊ. आणि हे आपली फोडणी झालेली आहे. तर माझ्याकडे छोटं लोखंडाचं भांडं आहे, हे मी वरणाला फोडणी याच्यातच देते. आता मस्तपैकी वरण झालेलं आहे, थोडंसं उकळून घ्यायचं. आली वैशुताई बी आली. हे झालं आपलं वरण दुपारच्या जेवणाचं. दुपारच्या जेवणाचा हा स्वयंपाक चालू आहे आपल्या इथला. आणि अजून बाकीचं काही करायचं आहे. ह्याच्यात थोडासा कढीपत्ता वैशू खराब झालाय, निवडावा लागेल. पूजा वगैरे झालेली आहे. आणि मंत्र वगैरे लावले होते, पूजा झालेली आहे मस्तपैकी. आणि आम्ही काल जरा बाहेर गेलो. बाहेर म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी मी गेलेली आहे. बऱ्याचशा ठिकाणाहून मला काय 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 काय. आणि हे जे केळी बघताय तर हे आम्हाला पप्पांनी दिलेली आहे. आम्ही गेलो होतो वारजे माळवाडीला. आणि मला साडी पण वैशू दाखव ग. तर वैशूला पण खूप छान साडी दिली आहे सागरदादांनी रक्षाबंधनला. तर सगळ्या साड्या आम्ही तुम्हाला दाखवूच, पण माझी कालची एक साडी आहे ते पण दाखवते. काल म्हणजे मला दोन साड्या दिल्या. मी म्हटलं एवढं कशाला बाबा, काय करायचंय. तर ही साडी काल राखी बांधली पप्पांना पण, तर त्यांनी ही साडी म्हटले ताई नेसायचे, ही भावाची साडी आहे. म्हटलं बरं नेसते म्हटलं. आणि अजून एक दिलेली आहे तिकडे. हे बघ छान अशी ही पण पातळ ही पण साडी आवडली का वैशू तुला?
हो, खूप मस्त आहे.
मस्त आहे, तुला खूप छान वाटेल, तू गोरी आहे, मस्त दिसेल.
कलर पण एकदम छान आहे, डिझाईन पण हा खूप मस्त आहे. डार्क कलर आहे, अशी छान दिसते ना, एकदम मस्त आहे एकदम.
हा मस्त आहे, तुला आवडली?
मला खूप आवडली. त्याचे बुट्टे पण खूप छान आहे, डिझाईन आणि किनार पण एकदम मस्त, भारी, एकदमच भारी मस्त आहे.
हा
कलर पण इतका म्हणजे उठून दिसतो ना. छान. हे बघा ना, हे बुट्टे पण किती छान आहेत, किती मस्त डिझाईन आहे.
मस्त आहे, छान आहेत ना, पदर पण खूप छान आहे.
ही किनारीची डिझाईन खूप मस्त आहे.
आणि ती पण ती ती पण साडी, ही पण साडी एकच नंबर आहे एकदम अशी किनार तिकडची बघ ना, किनार किती मस्त आहे.
हम्म. हो, ती पण साडी खूप छान आहे. एकच खूप एकदम मऊ सुताची अशी, हा खूप छान आहे.
हा मोत्या खूप आगाव झालाय, सगळे मित्र गोळा करून घेऊन येतो इकडं आणि झाडांच्या इथं धिंगाणा घालत बसतो. हे बघा मी तुझं सांगते कारण तू आगाव आहे म्हणून सांगते, ते मला सांग सांग म्हणतोय, सांग सांग. आणि डोळ्याला हाणून पण घेतलं होतं. किती कोशिश करून करून औषध लावले डोळ्याला, कसं मान टाकून देते. हा एकदम आगाव मुलगा आहे, मोठ्या आगाव मुलगा आहे, बोलायचं नाहीये त्याला आता मला. चिमण्यांचा खूप छान इकडं असा कालवा उठलाय आणि रोहितने तिथं ते हे केलंय चिमण्यांना दाणे टाकायला, दादानी नाही का. काय चाललंय मग वत्सलाजी? बसला निवांत? कसं वाटतंय हे झाडाची एवढी सावली छान वाटते का नाही? आल्या का कुंभार मॅडम? काय चाललंय, झाल्या का आंघोळ्या तेन
सगळं आवरलं त्यांनी.
सगळं आवरलं?
हां,
बर बर बर. बरी आहे का सुशेला मावशी वगैरे?
बरी व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे?
हा,
व्यवस्थितच राहावा सगळेजण.
व्यवस्थित गोळ्या औषधं व्यवस्थित चालले ते.
व्यवस्थित चाललंय. तुम्ही व्यवस्थित आहे का?
हा, आम्ही व्यवस्थित आहे.
बर. कुंभार मॅडम पण व्यवस्थित आहेत. चालले आता इथपर्यंत सावली त्या, बरं आहे आपलं.
हां,
काय मग का उभारले बस कुठं तर खुर्चीवर.
खुर्ची बसायला बसायचं, पण मला चपात्या करायच्या होत्या म्हणून मी आलते.
चपात्या तर कराली की वैशाली.
वैशाली ते.
आकाबाई काय चाललंय मग, बरं आहे का? बसला बरं आहे का? झाला का नाश्ता फिष्टा? सगळं झालं निवांत मस्त छान.
सगळेजण मस्त निवांत बसलेत आणि चिमण्यांचा कालवा. हे रोहितने खूप छान खरंच खरंच हे कुणी एवढं डोक्याने केलंय काय माहिती बाई, खरंच खूप मस्त आहे. याच्यामध्ये बाजरी भरले आणि त्याच्यामध्ये तांदूळ भरलेत रोहितने, आणि त्याच्यासाठी चिमण्या इथं कालवा करतात. ए बसायला जागा थोडी आहे ना, तर त्याच्यासाठी वाद होतो त्यांचा कधी कधी, मला बसू दे तुला बसू दे. लुसू किती अवघड बसायची गरज आहे का काही तिथं? इकडं आहे ना जागा, इकडे जरा बराच पसारा पडलाय. कपडे वगैरे सगळे झालेत आजी लोकांचे धुवून. सगळं अकरा साडे अकरा बारा वाजेपर्यंत सगळे निवांत होतात जिकडे तिकडे करून, आणि असे बसलेले असतात काही जण. पूजा वगैरे सगळं झालेलं आहे मस्तपैकी. ह्या झाडाला जरा फुलंच लागत नाहीयेत आता, का बरं काय माहिती. थंडीच्या दिवसात वैशू लय फुलं लागली आहे ना ग, ते नंदी झाडाला, मोगऱ्याच्या झाडाला.
कोणतं झालं गं?
होय हा
नाही, आता मोगऱ्याला तर नाही येणार. आता मोगऱ्याचा सीझन तर गेला, मोगरा तर नाही येणार.
नाही येणार ना
हा, मोगरा नाही येणार.
वैशू मस्त करते सगळं.
बाकी ठीक आहे. सदा फुले असेल, सदा फुले असेल.
हा हा सदा फुली सदा फुललेलीच असते बाई. हा काय मग मनाजी काय चालू आहे?
काय झालं? नाश्ता पाणी सगळा कम्प्लीट.
निवांत? खोकला कमी झाला का तुझा?
हो.
सगळ्यांना खोकला चालू झाला होता. वत्सला आजीला सर्दी खोकला.
नाही आता का रात्री औषध दिलं तर लय रात्रीचं करणं बरं आहे.
बरं आहे का?
हो.
तरी पण कसा जाम झालाय वत्सला आजी.
कसं म्हणजे ते दोन तीन दिवस ना गायचे आंघोळ केले ना तुम्ही म्हणले नाही त्याच्याने झाले का काय कुणास ठाऊक, पण आज गाय पाण्याने.
मग आंघोळ तर रोजच करावी लागते. दादाला पण दादाला पण झालेले.
हा हा ना, नाही पण माझी कमी झाली ते.
हम्म हा सर्दी कमी झाली ना पण व्यवस्थित. कुमार मॅडमला झाले का सर्दी?
सर्दी बी झाली कमी.
कुमार मॅडमला तर सर्दी झाली तर ऐकायलाच येत नाही.
आपल्याला नाही झालं. सर्दी नाही फर्दी नाही, काही नाही.
सर्दी नाही
काही नाही आपलं सर्दी नाही होत, काही नाही होत,
होते की कधी कधी होत कसं नाही
नाही होत.
ते.
एखाद्याला जर झाली तर मग सांगते गोळ्या घेते, मग बंद होते.
चला आता वरी जाऊन येऊ का जरा, कोण कोण आहे बघून येऊ का? हा पण सुशेला मावशीची काय म्हणते तब्येत? बरी आहे तू? व्यवस्थित आहे का? छान आहे ना? तर सुशेला मावशी एकदम असं व्यवस्थित आहे आणि गोळ्या वगैरे सगळ्या चालू केल्या आता, व्यवस्थित आहे. पडली होती, लागलं होतं डोक्याला, ते पण जरा बरं झालंय. रक्त निघालं नाही, फक्त असं उठताना डोक्यावर पडली. तर आता आंघोळ वगैरे झाली आहे तिची, व्यवस्थित नाश्ता वगैरे झालाय, गोळ्या दिल्यात. होय सुशेला मावशी?
हा.
हा रामकृष्ण हरी म्हणायचं. काय म्हणायचं? काय म्हणतेस तू? विठ्ठल विठ्ठल म्हण, विठ्ठल विठ्ठल म्हण, विठ्ठल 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 विठ्ठल. हा बरी आहे का मंगल मावशी?
हा.
बरी आहे? सगळेच आज हात जोडायला लागलेत मला.
इचरून बिटा फिटा घातला, इचरून बिटा फिटा घातला म्या.
हा होय का?
लाडू घेत नाही ते इसका देऊ देऊ काढी किलो भरावं कुठे बी टाकून.
हा ना,
रोजच्या दिवसाला कुठला कुणाला मागत जावं आता.
लबर आम्हाला मागायचं, मग
मग काय तर रोज एक फेकून राहिली.
रोज एक लबर फेकून राहिली.
रोज.
तर सगळेजण खाली बसलेले होते मगाशी, सगळे वरी आले. तर मी म्हणलं थोडंसं काहीतरी माझं काम निघालं मध्येच, मग मी काम करत होते. मस्त आपलं आता झालं बघा, त्यांचं सगळं उरकलेलं आहे काम वगैरे, सगळं स्वच्छता झालेलं आहे, सगळं निर्मळ.
छान झालं.
आणि आता निवांत बसतेत आपलं. ते जरा उन्हाला नेऊन टाका म्हणलं. आज आम्हाला कोणीतरी भेटायला आले, म्हणजे कोणीतरी म्हणण्यापेक्षा एक युट्यूबर आहेत ताई, आणि ते भेटायला आलेत आपल्या सगळ्या आजीला.
या आजीला दे ना आजी, या आजीला दे.
आणि त्यांचं छोटंसं बाळ सगळ्या आजींना काय वाटतंय?
आशीर्वाद.
हा, खूप मोठा व्हा.
Thank you बोल.
आशीर्वाद मोठा हो.
दे.
शाळा शिका. आशीर्वाद.
अगं बाय गे, काय वाटतंय? मला लाडू वाटतंय आजींना. हम्म, आशीर्वाद.
अहो, स्वतःहूनच गेला आणि डब्बा देत होता सर्व
शाळेला जातो.
हा
आधीच.
नाव काय?
स्वर
द्या दे सर्व आजींना दे. ती आजी ती आजी ती आजी
गोड आहे, गोड आहे. तर ह्या ताईंना ओळखत असाल, मोहिनी हजारे ताई, आत्ताच नाव सांगितलं मंगल मावशीला. आणि खूप लांबून आल्या धायरीवरून ह्या आजी लोकांना भेटायला.
बघ ना हळूहळू.
आणि सगळ्याच्या आधी ते छोटं बाळ शेवेला चालू केलं. आज मोतीचूरचे लाडू आले. मला भंडारींची खूप आठवण आली, कारण जिलेबी येते आजकाल, लाडू कोणी आणले नव्हते, पण ताईंनी लाडू आणले आणि आठवण आली मला पण.
त्या आजी या या मावशी.
Thank you सोन्या. बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday
Happy birthday to you. Happy birthday.
Swara, Swaraj, आशीर्वाद बाळा तुला,
Happy birthday. आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद.
खूप सारा आशीर्वाद दोघा बहीण भावाला, स्वरा आणि स्वराजला खूप सारे आशीर्वाद आहेत.
आशीर्वाद. शाळा शिका.
मंगल मावशी,
शाळा शिका. आशीर्वाद.
छकुलीचा आशीर्वाद आहे. खूप मोठी शाळा शिका, मोठं व्हा.
नाही, मोठा शिका. हा, मोठा हो. चला, आशीर्वाद द्या.
चला आता कोण म्हणणार आहे गाणं आणि तर ताई काय करणार आहेत?
शिकणार डान्स.
तर खूप छान इथं वाढदिवस साजरा केला.
त्यांचा उद्या म्हणा.
त्यांची मुलगी स्वरा आणि स्वराजचा होता. तर आम्ही इथं केक वगैरे कट केलेला आहे, लाडू खाल्लेले आहेत आणि आता थोड्याशा गप्पा मारूया. आणि मग काय, आणि तर ताई ताईचं काहीतरी चालणार आहे म्हण, करणार आहेत म्हण.